नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांचं उत्तर व्हिडिओमधून दिलेलं आहे. बघा खाली ते त्रिकोण आहे, तिथं आपण व्हिडिओची लिंक शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ अवश्य पाहू शकता. जर तुम्हाला आपल्या सोशल मीडियाला व्हिजिट करायची असेल तर मला गुगलला सर्च करू शकता मनीषा धुमाळ या नावाने किंवा Manisha Dhumal official या नावाने. आपल्या फेसबुक अकाउंटचं नाव सुद्धा मनीषा धुमाळ याच नावाने आहे, त्यामुळे अवश्य आपल्या फेसबुकला सुद्धा फॉलो करा. आपली फेसबुक प्रोफाईल संपूर्ण राजकारणाची आहे, त्यामुळे तिथं आपल्या अपडेट योजनेच्या अंतर्गत ज्या काही अपडेट आहेत ना त्या सरकारपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करतो आणि त्या अपडेट सरकारपर्यंत लवकर पोहोचतात, म्हणून फेसबुकला फॉलो करा. आणि हे करायला एकही रुपया लागत नाही हो, तुमच्यासाठी मी फ्री ऑफ कॉस्ट एवढं काम करत आहे, तुमच्यासाठी तुम्हाला मदत करत आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत जेवढ्याही समस्या होत्या ना तेवढ्या सगळ्या सॉल्व्ह झालेल्या आहेत. आता फक्त एक समस्या आपली राहिली आहे, ती म्हणजे ज्या महिलांचा डिवोर्स झाला नाही ना त्या महिलांनी कुठले डॉक्युमेंट द्यायचे. ज्या महिला एकट्या राहत आहेत, त्यांचे पती चार पाच वर्षापासून जे आहेत ते कुठेतरी बाहेर गेलेले आहेत, बेपत्ता आहेत, वडील त्यांची काही माहिती नाही, अशा ज्या महिला आहेत किंवा बऱ्याच महिला अशा आहेत ज्या वडिलांबरोबर राहत नाहीत, आईबरोबर राहत आहेत, म्हणजे आई आणि मुलगी राहते, वडिलांनी दुसरं लग्न केलंय, तर या संदर्भात सुद्धा आपण प्रयत्न करतोय. त्या संदर्भात मी खाली व्हिडिओ शेअर केला, अवश्य पहा. एकही महिला या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेली कुठेही चुकणार नाही ई केवायसी करण्यापासून, किंवा या योजनेचा लाभ त्या प्रत्येक महिलेला मिळणार आहे ज्या महिला या योजनेच्या अंतर्गत पात्र आहे. त्यामुळे काळजी करू नका. परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.